दिवस हे परक्याचं धन आहे, ते त्याच्या पदरी बांधावं लागतंय. कुणाच्या तरी अनोळखी व्यक्तीच्या हातामध्ये एवढा नाजूक हात त्या ठिकाणी द्यावा लागतोय. मुलीचा हात परक्याच्या हातामध्ये द्यावं लागतंय. बिचारीला ओळख नसते कुणाची सुद्धा, पण त्या अनोळखी घरी बापानं सांगितलं, इकडं लक्ष द्या, माईनं सांगितलं म्हणून त्या घरामध्ये राहावं लागतंय. बरोबर आहे ना? खरं म्हणजे स्त्री जातीचा आदरच करायला पाहिजे की तुम्ही सगळ्याचा त्याग करून इथे येऊन राहताय, नवऱ्याच्या घरी येऊन राहताय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे तुमचा आभार मानायला पाहिजेत की एवढं चांगलं तुम्ही करत काम करताय. आम्हाला खरं म्हणजे स्वाभिमान आहे, स्त्री जातीविषयी स्वाभिमान असला पाहिजे. विवेकानंद म्हणतायत की स्त्री जातीकडं फक्त भोग्य म्हणून बघू नका, तर स्त्री जातीचा आदर करायला शिका. दादा लक्ष द्या माझ्याकडं. आमच्या गावामध्ये भाऊ असा एक माणूस आहे, असा एक माणूस आहे, कुणाही जातीचा माणूस मेला तरी सगळी बांधाबांधी करायला तोच असतो. अण्णा म्हणतात त्याला, अण्णा आले की ते सगळं बांधून बस सगळं त्या माणसाला.